नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे ऍडिशनल एस पी वैशाली कडूकर मॅडम डी वाय एस पी अश्विनी शेणगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेप्रमाणे पोलीस स्टेशन हद्दीमधील ज्या नागरिकांचे मोबाईल घाळ झालेले आहेत चोरी झालेले आहेत असे सर्व मोबाईल हे शोधून देणेबाबत आम्हाला सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने सीई आय आर -E पोर्टल या तंत्रज्ञानाचा वापर करून आम्ही दहिवडी पोलीस स्टेशनतर्फे एकोणीस लाख रुपये किमतीचे अठ्याहत्तर मोबाईल शोधलेले आहेत आणि या नवीन वर्ष दोन हजार पंचवीस ची आम्ही नागरिकांना ही अनोखी भेट दिलेली आहे आज रोजी दहिवडी पोलीस या चोरी झालेल्या घाळ झालेल्या मोबाईलचे वाटप आम्ही नागरिकांना पुन्हा त्यांचे मोबाईल देऊन केलेले आहे सदरची ही संपूर्ण कामगिरी करीता आम्हाला आदरणीय आणि त्याचबरोबर डीवायसी मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे या सीए आर पोर्टलद्वारे आम्ही आतापर्यंत या जवळपास सव्वीस लाख रुपये किमतीचे तब्बल एकशे दोन मोबाईल शोधलेले आहेत मी याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करतो विनंती करतो की ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीच गेलेले असतील किंवा धार घाल झालेले असतील तर त्यांनी पोलिस स्टेशनशी संपर्क साधावा तुमच्या मोबाईलच्या चोरीच्या अनुषंगाने किंवा घाळच्या अनुषंगाने आम्ही त्याची दखल घेऊ त्याची नोंद करून तुमच्या मोबाईल शोधून देण्याचा आम्ही जास्तीत जास्त रीतीने प्रयत्न करू सदरची संपूर्ण कामगिरी ही माझ्यासोबत आमच्या सीआयआर पोर्टलचे कुदळे त्याचबरोबर इतर सर्व सहकारी स्टाफ सर्व बीट अंमलदार यांनी केलेले आहे त्याचबरोबर सर्व दुय्यम अधिकारी आणि आमच्या सायबर विभागाचे महेश पवार यांनी याकरता आम्हाला सहकार्य केलेलं आहे धन्यवाद